पट्टणकोडोली येथील धनगर समाजातील रोहिणी खानदेव देवबा थायलंड येथे झालेल्या आशियाई कुस्ती स्पर्धेत तेहतीस किलो वजनी गटामध्ये गोल्ड मेडल भारताला मिळवून दिल्याबद्दल पट्टणकोडोली येथील धनगर समाज, ग्रामपंचायत पट्टणकोडोली तसेच पुन्हा शाळा भरली सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव बॅचतर्फे रोहिणी खानदेव देवबा हिची हत्तीवरून गावातून मिरवणूक काढण्यात आली. गावातील सर्व शिक्षण संस्थांचे विद्यार्थी, झांज पथक, लेझिम तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पावसाची रिपरिप चालू असताना देखील विद्यार्थी व गावकरी मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होते. मिरवणुकीनंतर जय लॉन येथे सत्कार कार्यक्रम घेण्यात आला. गोल्ड मेडलिस्ट रोहिणी देवबा हिची सत्कार हिचा सत्कार दलित मित्र अशोकराव मानेबापू तसेच हुपरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एन आर लोखंड चौखंडे तसेच रिटायर्ड डीवायएसपी नारायण खानू नारायण खानू मोठे देसाई तसेच धनगर समाजाचे सिद्धराम भानसे गावडे व पंच कमिटी शिरीष देसाई यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच कुस्ती कोच संदीप पाटील दोनवडे, बाजीराव बांदार स्वर, N S I coach Ram Kushappa, Rakesh Bhokare यांचा सत्कार करण्यात आला. गावातील मुलगी भारतासाठी गोल्ड मेडल जिंकल्याबद्दल गावातील नागरिक रोहिणी देवबा याचं कौतुक करत होते. या कार्यक्रमाचं आयोजन सुकुमार बोरगावे, रामा कुशप्पा, सहदेव मोठे, उमेश भानसे, राकेश भोकरे, भागोजी शिरोळे यांनी उत्तम प्रकारे या कार्यक्रमाचं नियोजन केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.